माझ्यासारखा एखादा गळ्यात फड्या गुंडाळतो आणि मैदानात उतरतो म्हणून तो हिंदकेसरी गाडा मालक म्हणून ओळखला जात नाही. डोक्याला टापरी गुंडाळली आणि एखाद्या गाडीवर बसला, एखाद्या छकड्यात बसला म्हणून कोणी हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणून ओळखला जात नाही. तसंच किस्ता घालून एखाद्या मैदानात उतरला की लगेचच त्याच्या नावासमोर हिंदकेसरी आणि महाराष्ट्र केसरी हा किताब लागत नसतो. त्यासाठी साधना, परिश्रम, कष्ट आणि त्या क्षेत्रावरती प्रेम करावं लागतं, तेव्हा कुठं समोरून प्रेम येत असतं. शृंखला पायी असू दे, मी गतीचे गीत गाईन, दुःख उधळ्यास आता असं वडणा वेळ नाही, पंगळ्यांच्या सोबतीला येऊ दे बलदंड बाहू, निर्मितीची मुक्तगंगा इथल्या मातीत वाहू. खरं तर परिवर्तन हा जगाचा नियम आहे आणि परिवर्तन घडून आलं पाहिजे ते प्रत्येक क्षेत्रामध्ये. जे क्षेत्र चालू होईल का नाही असं प्रत्येकाला हुरहुर वाटत होती, ते क्षेत्र पांडुरंगाच्या आशीर्वादानं, महालिंगाच्या आशीर्वादानं, शिवलिंगाच्या आशीर्वादानं सुरू झालं आणि साता समुद्रापार जाऊन पोहोचलं. अंत अस्ति प्रारंभ, शेवट हीच खरी सुरुवात आणि शेवटातून सुरुवात झाली. आणि आज त्या क्षेत्रानं फक्त शेतकऱ्यांना नाही, कष्टकऱ्यांना नाही, गावगाड्यातल्या सर्वसामान्यांना नाही, वाडी वस्तीत राहणाऱ्या लोकांना नाही, छोट छोट्या लेकरांना नाही, अहो देशाबाहेरच्या लोकांना सुद्धा वेड लावून सोडलं. असं क्षेत्र म्हणजे तुमचं माझं आवडतं, रक्ता रक्तात भिनलेलं बैलगाडा शर्यत क्षेत्र. त्या शर्यत क्षेत्रातले दोन कोहिनूर म्हणजे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि बकासूर. शर्यत क्षेत्रातले TRP असं मी का म्हटलंय बघा ना, एखाद्या कुठल्याही सोशल मीडियावाल्यानं काहीही व्हिडिओ टाकू द्या, तो बकासूर आणि विठ्ठल ड्रायव्हर यांच्यावरती असावा, लगेच हजारात लाखोत व्ह्यूज जाऊन पोहोचतात. मंडळी, मायबाप आणि प्रेक्षक, मला सांगायचंय फक्त इतकं, एखादी गोष्ट मिळवणं खूप सोपं असतं, परंतु ती गोष्ट टिकवणं फार अवघड असतं. नाव करणं खूप सोपं असतं, परंतु ते नाव टिकवणं, टिकवून ठेवणं फार अवघड असतं. या 3 वर्षांच्या कालखंडात, कालावधीत, किंबहुना या 3 वर्षाच्या जर जडणघडणीत पाहायला गेलं तर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि बकासूर हे नाव पुन्हा पुन्हा प्रत्येक प्रेक्षकाच्या, बैलगाडा शौकीनाच्या मनावरती का अधिराज्य गाजवत आहे? त्याच्या मागचं कारण असं की आजही ते नाव तसंच टिकून आहे. आजही त्यांचं वेगळेपण दाखवण्याचं काम ही दोन्हीही बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या या दोन्ही गोष्टी करत आहेत. आणि एक काळ असा होता की ह्या दोघांना, एक काळ म्हणण्यापेक्षा ह्या एक 1.5 वर्षा पाठीमागचं एक प्रवास असा होता, ह्या शर्यत क्षेत्रातलं एक वेगळेपण म्हणायला लागेल की ह्या दोघांनी प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य गाजवलं, प्रत्येकाला प्रेम दिलं आणि मग लोकांकडून त्यांना प्रेम मिळायला लागलं. म्हणजे पुसेगावच्या मैदानात मोठा सोन्या 50-50, बकासूर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर ह्या तिघांना लोकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं. मस्तरांचा महिब्या आणि बकासूरनं रुस्तुमे हिंद केसरीच्या मैदानात सेमीफायनलला जिंकतायत का हरतायत असं ज्यावेळी वाटत होतं त्यावेळी खऱ्या अर्थानं एक वेगळेपण दाखवून दिलं आणि भाळवणीच्या त्या मैदानात त्यांनी प्रथम क्रमांक मिळवला. रुस्तुमे हिंद केसरी हा किताब दोघांनीही स्वतःच्या नावावरती करून घेतला. कोरेगावचं हिंद केसरी मैदान असेल, पेडगावचं हिंद केसरी मैदान असेल, सरदार भापकर हिंद केसरी मैदान असेल, अशा कितीतरी मैदानात पाहिलं गेलं तर ह्या दोघांनी आणि तिसरा त्यांचा जोडीदार म्हणजे पेडगाव हिंद केसरीच्या मैदानात बलमा, रुस्तुम हिंद केसरीच्या मैदानात मास्तरांचा माहिबे असेल, पुसेगावच्या मैदानात मोठा सोन्या 50-50 असेल, सरदार भापकर हिंद केसरीच्या मैदानात निंबाळकर सरांचा म्हणजे सध्या भैया पवारांचा सर्जा वेगाचा शेवट असेल. ह्या सगळ्या गोष्टींनी वेड लावून सोडलं या महाराष्ट्राला आणि प्रत्येकाच्या मनावरती स्वतःचं नाव करून ठेवलं. सध्या ही दोन नावं चर्चेत असण्याचं कारण एवढंच की ह्या दोघांनी स्वतःचं एक वेगळं नाव या बैलगाडा शर्यत क्षेत्रात कोरून ठेवलंय. ते नाव कधी पुसू शकत नाही, ते नाव कधी संपू शकत नाही. परंतु हे नाव आजही तसंच का आहे? त्याचं कारण असं की बकासूर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांच्या आयुष्यात फार मोठा संघर्ष आहे, चढ उतार आहे. आणि ज्या माणसाच्या, ज्या जनावराच्या आयुष्यात चढ उतार असतो, संघर्ष असतो, ते नाव सहसा मिटत नाही. बकासूरचा आयुष्याचा प्रवास पाहिलं गेलं तर कड्या कपारीतून, डोंगरदऱ्यातून, मुळशीतून प्रवास सुरू झाला आणि थेट महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत जाऊन पोहोचला. एका ओसाड भागातलं बुध हे गाव आणि त्या गावातून विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा प्रवास सुरू झाला आणि तो सुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचला. शर्यत क्षेत्राच्या माध्यमातून कित्येक देशांमध्ये पोहोचला आणि ही दोन्ही नावं आजही प्रत्येकाच्या ओठांवरती गुणगुणतायत, गुणगुणली जात आहेत. खरं तर ज्यावेळी बैलगाडा शर्यत क्षेत्राचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी बकासूर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुधकर या दोघांचं नाव अग्रस्थानी असेल. कारण जिथं बकासूरचं नाव येईल तिथं विठ्ठल नानांचं नाव येईल आणि जिथं विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचं नाव येईल तिथं बकासूरचं नाव येईल. आता अनेकांचं असं म्हणणं येईल की आता बकासूरच्या गाडीवरती विठ्ठल ड्रायव्हर यांना बसवलं जावं. खरं तर त्या दोघांच्या आयुष्याचा एक वेगवेगळा प्रवास सुरू आहे आणि मला असं वाटतं की ह्या दोघांनी बरंच काही कमावलंय, लोकांना बरंच काही वेगळे पण दाखवून दिलंय. त्यामुळं मला असं वाटत नाही की पुन्हा बसावं, बसवलं जावं आणि बसलं गेलं तर चांगलंच आहे. ह्या दोघांचं समीकरण जुळून आलं तरीही चांगलं आहे. परंतु बबलू चाचा सुद्धा खरंच एक चांगले उत्तम ड्रायव्हर आहेत. ते सुद्धा एक चांगलं ड्रायव्हिंग करण्याचं काम करतायत. ते सुद्धा गाडीवर बसल्यानंतर अनेक मैदानं बकासुरने जिंकल्यात. त्यामुळं तो ड्रायव्हर असा आहे तसा आहे असंही म्हणणार नाही, कारण ते सुद्धा तेवढेच उंचीचे ड्रायव्हर आहेत. मला विषय असा का घ्यावा असा वाटला बकासूर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, मुद्दा कुठलाही असू द्या, विषय कुठलाही असू द्या, एखाद्या सोशल मीडिया वाल्यानं त्या दोघांचं थंबनेलवर ते फोटो टाकावा आणि व्हिडिओ व्हायरल करावा, लगेच हजारात लाखोत व्ह्यूज जातात. कारण असं की या दोघांनी त्या क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव तितकं कमावलंय, कमवून ठेवलंय आणि आजही ते नाव तसंच तग धरून आहे, टिकून आहे. मला फक्त सांगायचं इतकंच, नाव करणं खूप सोपं असतं, ते नाव टिकवणं खूप अवघड असतं. माणसाच्या अस्तित्वातून त्याच्या जाणीवा नाही, तर जाणीवांमधून त्याचं अस्तित्व सिद्ध होत असतं आणि ह्या दोघांचं अस्तित्व सिद्ध झालंय. दोघांच्या आयुष्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. आता दोघांसाठी शेवटी काय म्हणावं असा प्रश्न पडतो, तेव्हा फक्त इतकंच सांगेल, रडलो नाही लढलो, भिडलो आयुष्याला, राखेतूनही उठलो आणि एल्गार म्हणालो. जय महाराष्ट्र.